तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. माझं नाव वेदांत आणि तुम्ही बघतात Vedu चे vlog. So let's crack it. आज आहे अ, वर्षातील पहिलीच चतुर्थी, अंगारकी चतुर्थी. तर आता मी आलो आहे आमच्या गावातील चिरनेरमधील अ, श्री महागणपती देवस्थान येथे. तर चला तुम्हाला सुद्धा दर्शन करून देतो आणि बाजारपेठ सुद्धा तुम्हाला दाखवतो. चला, मंदिराकडे जाताना जो रस्ता असणार आहे त्याच्या सुरुवातीलाच एक तुम्ही दुकान बघत आहे, तिथं खापऱ्या आणि तवी भेटत आहे. या बघा,
मच्छी मटण बनवायला भाजी, मच्छी मटण बनवायला, भाजी बनवायला आणि भाकरी बनवायला तवा.
बघूच शकता तुम्ही, ही मच्छी मटण याच्यात चविष्ट बनते आणि इकडे भाकऱ्या वगैरे तुम्ही थापू शकता.
पुरणपोळी चपाती, पुरणपोळी चपाती वगैरे पण करता येते गॅसच्या खापरीवर तुम्हाला.
तर जर कोणाला पाहिजे असेल तर मी काकींचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये टाकत आहे बघा. त्याच्या परिसरातच तुम्हाला खूप हारांचे दुकान आणि विविध प्रकारचे दुकान तुम्हाला दिसणार आहे. ते बघा, इकडे पण तुम्हाला येता येता पण दुकान लागणार आहेत. आज वर्षातील पहिली चतुर्थी आणि ती पण अंगारकी चतुर्थी असल्यामुळे देवळात खूप मोठी लाईन लागली होती. लाईन हळूहळू करून मोठी होत होती, पण पण गर्दी कमी व्हायला नाव घेत नव्हती. जवळजवळ दीड तासानंतर मला बाप्पाचं दर्शन झालं. मंदिराच्या बाजूलाच बघू शकता तुम्ही अशा प्रकारचं बाजारपेठ आहे. हे बघा, भाजी वगैरे आणि इथे लाडू सुद्धा तुम्हाला दिसत आहेत, खारवड्या वगैरे. हे बघा, त्याचे रेट सुद्धा आपण आता विचारून घेऊया. आजी, पापड कसे? वीस रुपये पापड. हे बघा, बघा इथं भाजी सुद्धा आहे. भेंडी कशी आहे? दहा रुपये जुडी इथे. हे बघा, इकडे तुम्हाला भाजी पण दिसत आहे. ते कसे आजी? पन्नास रुपये भाजी. हे बघा, इथं आता बाजूला आपण लाडू सुद्धा बघत आहोत, कडधान्य सुद्धा बघत आहोत. तर ते विचारूया, लाडू कसे आहे? हे पन्नास रुपयाला असणार आहेत. आणि खारवड्या कशा आहेत आई? वीसला आहे बघा.
एकाच दुसऱ्याचा आता उपवास असणार आहे. तर हे बघा इकडे उकडलेले पदार्थ सुद्धा आहेत. आई कसे पन्नास रुपयाला किती आई किती पन्नास रुपये पाव वजनावर देण्यात येते. हे बघा आता इथं वालाच्या शेंगा सुद्धा तुम्हाला दिसत आहे. आता पोपटी सीझन चालूच आहे. तर वालाच्या शेंगा कशा आहेत आई? वालाच्या शेंगा कशा? साठ रुपये पायले, दीडशे रुपये किलो या बघा वालाच्या शेंगा. पुढे पुढे आलो तर इथं मुला सुद्धा दिसत आहे. हे बघा आई मुलाची भाजी कशी जुडी? दहा रुपये जुडी इथं आहे बघा. आणि इकडे मेथी सुद्धा तुम्ही बघू शकता, वीस रुपये जुडी असणार आहे. हा लाडू आणि हे असे उकडलेले पदार्थ तुम्हाला इथं दिसणारच आहेत. हे बघा अशा प्रकारचं बाजारपेठ राहणार आहे. इकडं ड्रायफ्रुट्सचं पण दुकान आहे. हे बघा किलोप्रमाणे देणार आहे. ते बघा इथं प्राइस सुद्धा इथं लिहिलेली आहे, दोनशे वीस तीस रुपयाला हे असणार आहे, शंभर रुपये पन्नास रुपये असं प्राइस सुद्धा लिहिलेलं आहे. बघा बदाम आहेत, मनुके आहेत, परत काले मनुके सुद्धा तुम्हाला इथे आहेत. हे बघा अंजीर आहे, सर्व प्रकारचे ड्रायफ्रुट्स आणि इथे वेफर सुद्धा तुम्हाला बघायला मिळत आहे. हे बघा वेफर कसे वीस रुपयाला वेफर असणार आहे. ते बघा मंदिराच्या मागच्या बाजूला आहे. बघा इथे तुम्हाला हुतात्मा पुतळे सुद्धा दिसणार आहेत. वीस सप्टेंबर दोन हजार तीस रोजी चिरनेर सत्याग्रह इथे करण्यात आला होता इंग्रजांविरुद्ध. जे जे शहीद झाले त्यांचे पुतळे सुद्धा इथे लावण्यात आले आहेत. आणि इथे खाली दिलेले सुद्धा आहे, इथे खाली दिलेले सुद्धा आहेत की कशा प्रकारे इंग्रजांविरुद्ध लढताना ते शहीद झालेले आहेत. हे बघा इथं दिलेलंच आहे. हे बघा इथं तुम्ही बघू शकता स्मृती स्तंभाचा कलश इथे तुम्ही बघू शकता. मंदिराच्या मागच्या बाजूलाच तुम्हाला इथे बघायला मिळतं ते म्हणजे हुतात्मा स्मारक. हे बघा तुला शिव मंदिर सुद्धा आहे, तर आता तिथे सुद्धा आपण दर्शन करून घेऊया.
व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि येत्या बावीस जानेवारीला चिरनेर गावामध्ये माझी गणेश उत्सव असणार आहे, तरी नक्की तुम्ही या. Thanks for watching. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya.